जिल्ह्यातून काश्मीरला पर्यटनासाठी 24 लोक गेलेले. हे सर्वजण सध्या सुरक्षित आहे. भारतीय सैन्य दलाच्या कॅम्पमध्ये मुक्काम आलाय. त्यामध्ये सांगलीमधील 2, मिरजेतील 1, कुपवाडच्या सावळी येथील 1 आणि पलूसमधील 5 कुटुंबांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील 7 पर्यटक काश्मीर श्रीनगरमध्ये अडकले. आज जम्मूला ते परतणार होते, मात्र दहशतवादी हल्ल्यामुळे काश्मीरहून जम्मूला गाड्या जात नसल्यानं ते अडकले. पुढील 2 दिवसांनंतर हे पर्यटक सातारा जिल्ह्यामध्ये परतणार असल्याचं कळतंय. काश्मीर पर्यटनासाठी गेलेले रत्नागिरी जिल्ह्यातील तब्बल 42 जण हे सुखरूप आहेत. सर्व पर्यटक श्रीनगर या ठिकाणी हॉटेलमध्ये. हे पर्यटक आज रेल्वेने दिल्लीत येतील. 26 एप्रिल रोजी रत्नागिरीमध्ये पोहोचतील. हादरलेल्या काश्मीरमध्ये आजही महाराष्ट्र आणि गुजरातचे 20,000 पर्यटक आहेत. बैसरन व्हॅली या ठिकाणच्या दहशतवादी हल्ल्यामुळे घाबरलेल्या काही पर्यटकांना परतीचे वेध लागले. दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने पर्यटकांना हॉटेलमध्ये थांबवण्यात आलेलं आहे. विमान आणि रेल्वेच्या तिकीट बुकिंगनुसार पर्यटकांना सध्या सोडलं जात आहे. पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या 75 पर्यटकांची तुकडी मुंबईमध्ये परतली. विशेष विमानानं पर्यटक मुंबईमध्ये दाखल झाले. मुंबई विमानतळावर त्यांचं स्वागत झालंय. उर्वरित पर्यटक लवकरच परततील. पहलगामच्या हल्ल्यानंतर आता सुमारे 15,000 लोकांनी काश्मीर पर्यटनाचा बेत रद्द केला. इंडिगो, एअर इंडिया आणि स्पाइसजेट या विमान कंपन्यांकडे मोठ्या प्रमाणात तिकीट रद्द करण्याचे अर्ज आहे. ज्या पर्यटकांना तिकीट रद्द करायचं त्यांना 100% परतावा, तर ज्यांना तिकिटाचं पुनर्नियोजन करायचंय त्यांना कोणत्याही अतिरिक्त शुल्काशिवाय ते करून देण्याची घोषणा विमान कंपन्यांची आहे. तिकडे पहलगाम दहशतवादी हल्ल्यानं भयभीत झालेले पर्यटक काश्मीर खोऱ्यातून आपल्या घरी परतायला गर्दी करताय. विमान तिकीट आणि रेल्वेचे तिकीट काढण्यासाठी झुंबड उडाली आहे. अशातच विमान कंपन्यांनी मात्र आता तिकिटांचे दर तिपटीने वाढवले. श्रीनगर ते कोलकाता विमानाचं तिकीट 32,000 रुपये इथपर्यंत गेलेले आहे. तर एका ट्विटर युजरने तिकिटाचा फोटो शेअर केलाय. याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जाते.